चार केंद्रीय कामगार कायदे फाटी घेवप आंगणवाडी आणि हेर कामगारांक सातवो पगार आयोग लागू करप अशा वेगवेगळ्या मागण्यांक अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसीन आयटका वतीन पणजे आझाद मैदानाचे केल्लो आयोजित वेळार उलयतना क्रिस्तोफर फॉन्सेका आणि विचार मांडटाना कामगार आयज आमच्या देशाच्या हिस्ट्री भांगरा अक्षरांनी आख्या देशाचे कामगार एक जाऊन ऑल ट्रेड युनियन सगळे ट्रेड युनियन शेतकार आख्या देशाचे किसान हे शेतकार सगळे एकट योन अखिल भारतीय किसान संघटना सगळे एकट संप पुकारलेलो आहात देशभर या देशव्यापी संपान आम्ही भाग घेतात गोयचे कामगार आणि आम्ही सांगूक सोदतात उदक्यापणात की संप करून घरा खंय बस ना आम्ही रस्त्यावर येऊन आझाद मैदानार्क हाक मारतात सांगतात की आम्ही देशव्यापी संपाचे जे आसात असतात त्याका पूर्ण पाठिंबो असा चार काळे कायदे कामगार विरोधी आसात ते त्याच त्याचबरोबर जे मिनिमम पगार असव्वीस हजार अकुशल कामगारांक तसेच जे शेतकारांना कमीच कमी एमएसपी आहात ती कॉस्ट प्राइस मल्टीप्लायड बाय टू प्लस फिफ्टी पर्सेंट जो स्वामीनाथन एम एस स्वामीनाथन जो सायंटिस्ट असलेला त्याचा रिपोर्ट जो सरकारनं स्वीकार केलो पण तो अजूनही इम्प्लिमेंट जोकना शेतकारी शैकर, विरोध जे उपाय घेता सरकार ते बंद जावपाक जाय आणि शेतकारांना जे लोन आहात मुक्त करपाक जाय माफी करपाक जाय लागून आम्ही सगळे देशाचे कामगार हक मारतात हे टेम्पररी डेली वेजीस कॉन्ट्रॅक्ट फिक्स टर्म टी एफटीएस हे सगळे बंद जाऊक कियाक कामगारांक कामाची संरक्षण आणि बरं फुडार जाय आमच्या नव्या तरुणांना जाय आणि जे एआय आहात आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे ये येऊन खूपशे करपाचे कामा कर करतात खुबश्या कामगारांक रस्तार उडोवपाचे बेकार करपाचे आहात हाचेर सरकारान फावो तो उपाय घेवपाक जाय कंट्रोल करपाक दीस प्रोलिफरेशन ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजेंस एण्ड इट्स इफेक्ट ऑन द पीपल अश्या वेळार आमी सरकाराक उलो मारतात हें सगळ्यो आमच्यो मागड्यो आमच्यो बावीस मागड्यो आहात हे सगळें आवांगां विवरणां करिनात हे सगळें मागड्यो आमच्यो पास करिना कमीत कमी पगार सव्वीस हजार आसपाक जाय ह्यो कुशल कामगारांक हे सगळे डिमांड आणि पेन्शन कमी कमी दहा हजार जे बेसहारा लोक का, आ बेसहारा कामगार आहात आणि स्वतंत्रपणे काम करपी लोक आहात त्यांचे संरक्षण जवळपास तो रामपणकार रेंदेड तोवय कांसार कांसार का, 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 कुंभार गावड़ी कुणबी वेळीप धंगर चिरडाल्ले लोक दलित त्यांना वयर काढपांना त्यांना जायना त्यांची शेतां भाटां ट्रायबल जवळ अरण्यवासी आहात त्यांना त्यांच्या जबरदस्तीन भाटा काढून भाटांडून जाय ना या सरकारन ध्यान द आणि जर हरकार विरोध आपले उपाय चालू दवरता जर आख्या देशाचे कामगार एक जाऊन या सरकारक भार मारतले निश्चित भार मारतले या आम्ही सरकारक वॉर्निंग देतात अंगणवाडी संघटनेचे okay. ओके जे आम्ही पण सरकारां डिमांड दिले पहिली पहिलीपासून ते आमचे थोडे थोडे केले असा त्यांच्यानी आणि आता जे आम्ही डिमांड दिले असा न्हू आणि ते करतले असे आम्हाला त्यांचे विश्वास संघटनेची प्रेसिडेंट सुनीता मुरगावकर okay. आज जे पण हा स्ट्रायकार हे अंगणवाडी वर्कर्स आणि हेल्पर्स अख्ख्या देशात भारत बंद असा स्ट्रायक असा ऑल इंडिया अंगणवाडी वर्कर्स फेडरेशन जे पण आयटकच्या अंधर तेंच्यानी तो पुकारलेला असा आमी ऑल इंडियेक संलग्न असा आणि लागून आमचे जे डिमांड आसा आय ते सरकार कायम करचे जे चार कोड लाय आसा ते काडचे नंतर आमचे जे मिनिमम वेजीस दिवचे आणि पेन्शन अंगणवाडी सेविका आणि एफ आर एस जे मोबायलाचेर आमी करता बेनिफिशरीचे ते बंद करचे आणि आणि हे असा तुम्ही मेमोरंडम सबमिट केला सबमिट गोवमेंटात केले असा पण ऑल इंडिया लेवलच दाखयतात हा माखतात गोवन वार्ता गोवन एव्हरीडे भांगरभू इंग्लिश नाका पुरो पुरो पण इथलेच आणि कोण उलतो आम्ही फक्त ऑल इंडिया ऑल इंडिया फेडरेशन अंगणवाडी फेडरेशन असा पण त्यांच सपोर्ट करत येथन जे जातले पण जातले आमच्या गावां आम्ही संघटित राहून आम्हाला जाय पण ते आम्ही मेळवून घेतलेले असा आणि आम्हाला आमचा सरकार असा तो हेल्प करता आणि या पुढे करतलो असे आशा धरता आम्ही आणि टाईम टू टाईम मार्गाय वाढतात तशी आमचे हे असा पण ते वाढवचे आम्ही सांगता थँक्यू जिंदाबाद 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 जिंदाबाद